कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात लाईट बंद करून मुलीची हत्या केल्याचा पित्याचा आरोप, अधीक्षिका श्रीमती गवई यांच्यावर गंभीर आरोप. बदनापूर येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात रात्रीच्या वेळी लाईट बंद करून मुलीची हत्या करण्यात आली असल्याचा आरोप मुलीच्या पित्याने केला असून त्याला अधीक्षिका श्रीमती गवई या जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मयत मुलीच्या कुटुंबियांनी आणि भिल्ल समाजाच्या वतीने करण्यात आली. या मागणीसाठी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केल्याची माहिती सोमवार दिनांक 17 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता देण्यात आली. बदनापूर येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात आदिवासी भिल्ल समाजाची ज्योती संजय सुराशे ही मुलगी 12वीचे शिक्षण घेत होती. परंतु दिनांक 5 फेब्रुवारी रोजी ज्योतीने रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी आत्महत्या केल्याची माहिती तिच्या पित्याला देण्यात आली. विशेष म्हणजे पित्याने सकाळी मुलीची भेट घेतली होती. त्यावेळी अधीक्षिका श्रीमती गवई या त्रास देत असल्याचे मुलीने पित्याला सांगितले होते. विशेष म्हणजे मुलीने ज्या रूममध्ये फाशी घेतली त्या रूममध्ये इतर 2 मुली होत्या, तर इतर रूममध्ये स्नेहसंमेलनाचे फोटो पाहत बसले होते. अशा परिस्थितीमध्ये मुलीने आत्महत्या केलीच कशी, असा सवाल मुलीच्या पित्याने उपस्थित केला असून ती आत्महत्या नसून तिची हत्या करण्यात आली असा आरोप पित्याने केला. त्यामुळे अधीक्षिका गवई आणि त्या ठिकाणचे कर्मचारी यांना दोषी धरून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली. त्यासाठी मुलीच्या कुटुंबियाने तसेच समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. एकलव्य भिल्ल समाज संघटना संस्थापिका सौ सुमित्राताई पवार, महाराष्ट्र कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
5 तारखेला 5/2/2025 वार बुधवार रोजी बदनापूर तालुक्यामध्ये कस्तुरबा गांधी बालिका महाविद्यालय या ठिकाणी ज्योतिताई सुराशे म्हणून त्या ठिकाणी आमच्या आदिवासीची मुलगी शिकत होती 12वी वर्गामध्ये. तर त्या ठिकाणी तिचे पेपर लय तर 2-4 दिवसावरती आलेले होते आणि अचानक त्या ठिकाणच्या अधिकारी लोकांनी गॅदरिंगचे व्हिडिओ दाखवण्यासाठी त्यांना एका रूममध्ये बोलवलं आणि त्या ठिकाणी मुली सतत सांगत असे वडीलला, या ठिकाणी स्वतः संजय सुरेश आहेत त्यांचे वडील, तर त्यांना सांगितलेलं होतं की त्या ठिकाणी असलेले प्राध्यापक गवई मॅडम आम्हाला टॉर्चर करत आहे, त्रास देत आहे, जातीवाचक शिवीगाळ करत आहे, म्हणून हे स्वतः त्या ठिकाणी गेलेले होते. 5 तारखेला गेले, त्याच्यानंतर तिला भेटले, तर आता मी तुला नेतो, घरी नेतो, आता ही मॅडम त्रास देऊ राहिली, इथं राहून काही फायदा नाही, म्हणून ते त्या ठिकाणी मी घरी जाऊन तुला परत घ्यायला येतो असं म्हणतात. संध्याकाळी 9, त्याच दिवशी संध्याकाळी 9, 9:30ला त्या ठिकाणच्या प्राध्यापक गवई मॅडमनी यांना मुलीच्या वडिलांना कॉल केला आणि सांगितलं असा असा प्रकार घडलेला आहे. आणि त्या ठिकाणी मुलीचे वडील, मुलीची आई त्या ठिकाणी जातात, त्यांना त्या ठिकाणच्या रूममध्ये ज्योतिताईचा मृतदेह फासाला लटकलेला आढळला. म्हणून ते त्या ठिकाणी ज्योतिताई बरोबर रूम पार्टनर होत्या आणि त्या ठिकाणची लाईट नव्हती. मग एवढ्या मुली असताना, एवढे शिक्षिका आणि त्या ठिकाणी सुरक्षा असताना देखील अचानक ज्योतिताईचा कशा पद्धतीने फास घेऊ शकते? जी मुलगी शिक्षणासाठी त्या ठिकाणी हॉस्टेलमध्ये गेली, ती मुलगी कस काय त्या ठिकाणी फासा घेऊ शकते, असा प्रश्न मुलीच्या आई वडिलांना पडलेला आहे. आणि आम्ही या ठिकाणी एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीने आज 17 तारीख सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. कोणी या ठिकाणी जिल्हा अधिकारीचा प्रतिनिधी म्हणून कोणी या ठिकाणी आलं नाही, आम्हाला विचारलं सुद्धा नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी अजून देखील ठामपणे बसलेलो आहोत. कारण जोपर्यंत हे सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल करत नाही बदनापूरचे पोलीसवाले, तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. कारण यांच्या मुलीचा प्रश्न आहे आणि ह्याच मुलीचा नाही तर पूर्ण भारताच्या मुलीचा प्रश्न आहे. कारण पंतप्रधान म्हणत असतात बेटी पढाओ बेटी बचाव, पण आज या ठिकाणी जर लेकर, अल्पवयीन लेकरांचं शाळेमध्ये मृत्यू होत असेल अचानक, मग हे शाळा काय कामाचे, हॉस्टेल काय कामाचे, जिथं मुलींची सुरक्षा नाही, ज्या ठिकाणी आदिवासी मुलींची सुरक्षा नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही ठामपणे एकच मागणी की जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, जोपर्यंत ज्योतिताईला न्याय मिळत नाही, तोपर्यंत एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे पदाधिकारी, समाज बांधव या ठिकाणी पीडित मुलीचे, मयत मुलीचे कुटुंबीय, संजय भोवतन त्यांचे परिवार या ठिकाणी आम्ही उपोषण मागे घेणार नाही. माझं नाव संदीप सुरेश गायकवाड, एकलव्य भिल्ल समाज संघटना महाराष्ट्र प्रसिद्ध प्रमुख.